Hello everyone, welcome to OO Academy. पहा, धर्मदाय संस्थेमध्ये जी काही रिक्त पदं आहेत मग ती सरळ सेवेने भरण्यामार्फत शासन मान्यता जी काय आहे मिळालेली आहे. मग त्यामध्ये कोणती पदं आहेत, कोणत्या पदांसाठी ही वेकन्सी येणार आहे, या रिगार्डिंग detail information जी आहे ती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याआधी बघा, अकॅडमीमध्ये जे कल्याण डोंबिवली महानगरपालिकेची फास्ट ट्रॅक बॅच असेल, डीएमईआर ची फास्ट ट्रॅक रिव्हिजन बॅच असेल, तसेच टेट, सेट, नेट याच्यासाठी नवीन बॅचेस ज्या आहेत त्या सुरू झालेल्या आहेत. फार्मासिस्ट या पदासाठी पण नवीन बॅचेस ज्या आहेत त्या सुरू झालेल्या आहेत. आणि या रिगार्डिंग तुम्हाला काही इन्फॉर्मेशन हवी असेल किंवा तुम्हाला बॅच जॉईन करायची आहे मग त्या केसमध्ये तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता eight zero one zero four five double seven six zero या नंबरवरती. तर बघा, अकॅडमीमध्ये सध्या नवीन बॅचेस ज्या आहेत त्या सुरू झालेल्या आहेत आणि त्या रिगार्डिंग इन्फॉर्मेशन जर तुम्हाला हवी असेल तर तुम्ही या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता. तर आता आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की ह्या ज्या काही धर्मदाय संघटनेतील भूतपूर्व दुय्यम निवड मंडळाच्या कक्षेतील नामनिर्देशन कोट्यातील एकशे शहात्तर पदे जी आहेत ती सरळ सेवेने भरण्याबाबत शासन मान्यता मिळालेली आहे. तर बघा, यामध्ये शासन निर्णयान्वये शासकीय कार्यालयातील पदभरतीच्या अनुषंगाने सूचना ज्या आहेत ती निर्गमित करण्यात आलेल्या आहेत आणि त्यानुसार मग ही कोणती कोणती पदं आहेत ती आपण बघणार आहोत. तर बघा, त्याच्यामध्ये अधीक्षक गट ब अराजपत्रित हे पद आहे आणि त्याच्यामध्ये नऊ ही पदं रिक्त आहेत. त्यानंतर बघा, लघुलेखक उच्च श्रेणी गट ब आहे तर याच्यामध्ये दोन पद रिक्त आहेत. त्यानंतर लघुलेखक निम्न श्रेणी याची बावीस पदं जी आहेत ती आहेत. त्याच्यानंतर निरीक्षक गट क याची त्रेसष्ट पदं आहेत आणि वरिष्ठ लिपिक गट क याची ऐंशी अशी एकूण एकशे शहात्तर पदं आहेत. आणि त्या रिगार्डिंग बघा, ही मान्यता जी आहे शंभर टक्के रिक्त पदे भरण्याची मान्यता देण्याच्या प्रस्तावास उपसमितीने तेवीस एक दोन हजार चोवीस रोजीच्या बैठकीत मान्यता दिलेली होती. त्या अनुषंगाने ही कार्यवाही करण्याची करणे जे आहे ती सुरू होणार आहे. त्यामुळे धर्मदाय ज्या संस्था आहेत त्याच्यामध्ये ही सर्व पदं जी आहेत त्याच्यामध्ये वरिष्ठ लिपिक असेल, कनिष्ठ लिपिक आहे, तसेच निरीक्षक आहे आणि लघुलेखक निम्न श्रेणी, लघुलेखक उच्च श्रेणी ह्या कॅटेगरीमधली ही पदं आहेत आणि त्याच्यामध्ये ही एकशे शहाऐंशी पदं जी आहेत ती आता सरळ सेवेने भरली भरली जाणार आहे. त्याच्यामुळे या सर्व पदांसाठी प्रिपरेशन करणाऱ्या स्टुडंटसाठी ही आनंदाची बातमी आहे की तुमच्यासाठी एक नवीन अपॉर्च्युनिटी जी आहे तुमच्या समोर येणार आहे येणाऱ्या काही कालावधीतच. तर याच्यासाठी प्रोसेस जी आहे ती शासनाकडून सुरू झालेली आहे आणि ही ऍडव्हर्टाइजमेंट तुम्हाला लवकरात लवकर दिसू शकणार आहे. तर या रिगार्डिंग कोणती पदं आहेत आणि किती पदांसाठी वेकन्सी येणार आहे ही detail information जी आहे ती आपण या व्हिडिओमध्ये बघितलेली आहे. तर लक्षात घ्या, ही टोटल पदे एकशे शहाऐंशी आहेत आणि त्याच्यामध्ये लघुलेखक उच्च श्रेणी, लघुलेखक निम्न श्रेणी, वरिष्ठ लिपिक, निरीक्ष अधीक्षक आणि निरीक्षक यांची ही पदं आहेत.
ठीक आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण पाहिलेलं आहे की धर्मदाय संस्थांमध्ये जी काही पदं रिक्त आहेत ती सरळ सेवेने भरण्यासाठी शासनाने जी मान्यता दिलेली आहे, मग त्यांच्यामध्ये ती किती पदं आहेत आणि कोणती पदं आहेत या रिगार्डिंग detail information आपण पाहिलेली आहे. आणि लक्षात घ्या, तसेच अकॅडमीमध्ये नवीन बॅचेस ज्या आहेत त्या, त्या सुरू झालेल्या आहेत. त्याच्यामध्ये lab technician, lab assistant, pharmacist, TET, NET आणि सेट यासाठी या बॅचेस ज्या आहेत त्या सुरू झालेल्या आहेत. आणि त्या रिगार्डिंग तुम्हाला काही इन्फॉर्मेशन हवी असेल किंवा तुम्हाला बॅच जॉईन करायची आहे तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता eight zero one zero four five double seven six zero या नंबरवरती. आणि पहा, या चॅनल मार्फत अशाच पद्धतीचे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज जे आहेत तुमच्यापर्यंत पोहोचवले पोहोचवले जातात. त्यासाठी तुम्हाला व्हिडिओला लाईक करायचं आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.